तीन चार दिवस जत तालुक्यामध्ये पाण्याचा श्रेयवाद हा विषय जोरदार सुरू आहे. खरं तर आमदार विक्रमदादांनी इलेक्शनमध्ये, त्यांच्या आमदारकीच्या इलेक्शनमध्येच जनतेला शब्द दिला होता की माझं ही निवडणूक येत्या पाच वर्षामध्ये जत तालुका दुष्काळमुक्त आणि पाणी देण्याच्या जबाबदारीवर आमदार साहेबांनी इलेक्शन लढवलं. याचं भान ठेवून विजय झाल्याच्या गुलाल पडल्यानंतर लगेच जत तालुक्याला पाणी कसं मिळेल या विषयावर सातत्यानं जरी सरकार विरोधी पक्षात सरकार असलं तरी सुद्धा तिथं आपल्या तालुक्याच्या व्यथा मांडत, माझा तालुका दुष्काळी आहे, माझ्या तालुक्यात प्यायला पाणी नाही, अत्यंत वाईट परिस्थिती आहे. मला वाटतंय जे श्रेयवाद घेणार आहेत हे सुद्धा पूर्वी सत्तेत होते, आमदार होते, त्यांच्या काळात पाच वर्षे त्यांनी काय केलं हे त्यांनी आत्मपरीक्षण करावं. आणि आमदार साहेबांनी सलग पाठपुरावा करून जर साडेतीन वर्षामध्ये पाण्या म्हणजे जनतेचं समाधान नाही झालं तर मी राजीनामा देईन हा सुद्धा उल्लेख केलेला होता. याचे सर्व जाणीव ठेवून मला वाटतंय साडेतीन वर्षामध्ये म्हैसाळचं कामाला प्रगती आली. पश्चिम भाग असेल, दक्षिण भाग असेल आणि उत्तर भागामध्ये मूळ म्हैसाळचं पाणी समाधानकारक पाणी सुरू आहे. त्यांच्या प्रयत्नाला यश आलेलं आहे, सर्व जनतेला सुद्धा माहीत आहे. आणि गेली तीन पाच सहा महिन्यापूर्वीपासून पूर्व भागामध्ये पाणी आलं पाहिजे, तात्पुरतं विस्तारितचं पाणी येई तोपर्यंत टेंडर होऊन काम पूर्ण व्हायला वेळ लागेपर्यंत पूर्व भागात तुपची उपचेवर बबलेश्वरचं पाणी यावं ही सुद्धा आमदार साहेबांची प्रामुख्यानं प्रयत्न सुरू होता. त्यातला कर्नाटकचे मंत्री असतील, त्या जलसंधारण विभागाचे मंत्री असतील, त्याचबरोबर आपण कर्नाटकला पाणी देतोय, महाराष्ट्र सरकारकडून आपण पाणी कर्नाटकला देतो, तेच पाणी आपल्याला त्या योजनेतून माणुसकी धर्म म्हणून दोन तीन वर्ष त्या सरकारनं आपल्याला दिलेलं आहे. त्याच्यावर सुद्धा हे चेष्टा करतात. तीन वर्ष सलग सायपन पद्धतीने पाणी दिलेलं आहे. यांनी तिथं जाऊन ते पंप हाऊस सुद्धा बघितले नसतील, त्यांना ते सांगू शक सांगू सुद्धा शकत नाहीत किती पंप हाऊस आहे, कुठं पाणी येते, कुठल्या गावात पाणी येतंय, याचा अभ्यास न करता उगाच काहीतरी बडबड करणं. आणि गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी सुद्धा आपल्याला बघताय मोठेवाडीला, मला वाटतं तुम्ही पत्रकार तिथं होता, पाऊस नाही काही नाही, अत्यंत जोमानं मोठेवाडीचा तलाव तुमच्या सिद्धनाथच्या तीन चार केटीवर पाणी आलं, तरी सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या भाषा करताय आणि दुष्काळाची परिस्थिती तुम्हाला जर जाण असती तर तुमच्या काळामध्ये तुम्ही पाच वर्ष काहीतरी ह्या तालुक्यासाठी केलं असतं. आपण काय करायचं नाही आणि परत मापं काढत राहायची. आमदार साहेबांनी निवडून आल्यानंतर एकदा माणूस निवडून आल्यानंतर पक्ष पाच सगळा सोडायचा असतो. आमदार साहेबांनी कुठलाही पक्ष न बघता मला वाटतंय दोन तीन आंदोलन केली, जतमध्ये केलं, तहसीलदार ऑफिसच्या वेळी दोन तीन दोन एक दोन आंदोलन झाली, संघमध्ये मला वाटतं अधिवेशन चालू असताना काँग्रेस पक्षाच्या वतीनं सलग तीन दिवस आंदोलन, लाक्षणिक उपोषण सुरू होतं. एका बाजूला आपले आमदार, आपण जो जनतेने दिलेला शब्द आहे की दुष्काळाचा शब्द अधिवेशनामध्ये पायऱ्यावर बसेल, तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी बघितले असणार पत्रकार बंधूंनो की त्या ठिकाणी पायऱ्यावर बसून जतच्या व्यथा मांडत असताना सध्याचे असणारे जलसंपदा संपादन विभाग जलसंपदा विभागाचे मंत्री महाराष्ट्राचे डेप्युटी सीएम फडणवीस साहेबांनी सांगितलं, बाबा हा तालुका दुष्काळ आहे, आमदार साहेब तुम्ही फार प्रयत्न करायला लागला आहेत, आता तुम्ही आमचं आता तरी ऐका की तुम्हाला विस्तारित योजनेसाठी शंभर टक्के आपण मदत करू, पक्ष जोडा बाजूला ठेवू, पण जत तालुका हा दुष्काळ आहे की त्या ठिकाणी पक्षीय राजकारण न आणता आमदार साहेबांच्या प्रयत्नाला त्या मंडळींनी, मला वाटतं मी युट्यूबवर बघा दादा बोललेत, डायरेक्ट आंदोलनामध्ये असणारे आपले कार्यकर्ते बोललेत आणि त्या ठिकाणी फडणवीस साहेब सुद्धा बोललेत, ती एका वेळी ते दाखवले तुमच्या चॅनलवर दाखवले की बा ह्या जत तालुक्याला दुष्काळ तालुक्याला आम्ही निश्चित विस्तारितला निधी देऊ आणि मंजूर करू, हे सुद्धा त्यावेळी त्यांनी शब्द दिलेला. आणि आता मात्र पाणी येतंय माहीत असल्यानं म्हणजे येणार आहे, एक हजार कोटी टेंडर झालं आणि पाणी येते म्हटल्यानंतर मात्र यांनी स्टंट सुरू केला. मी पहिल्या मिटिंगला गेलो, मला या गोष्टी पटल्या नाहीत. सर्वपक्षीय म्हटल्यानंतर एका नेत्याचं नाव येण्यापेक्षा सर्वपक्षी म्हणा. आता आम्ही सर्वपक्षीय म्हणलो, ज्यावेळी आम्ही कलेक्टर ऑफिस आंदोलन केलं त्यावेळी आमच्या आमदार साहेबांनी आमदार साहेबांचे नेतृत्व आम्ही म्हणलो नाही, सर्वपक्षीय नेतृत्व म्हणलो. आम्हाला एकच खटकलं, तुम्ही एका व्यक्तीचं नाव आलं तर आम्ही म्हणलो बा हे काय जरा चुकीचं दिसतंय, जनता तालुक्यातली अत्यंत ग्रासलेली आहे. आणि या ठिकाणी त्या भाषणात सुद्धा एक वाक्यरचना आली की पाणी सुरू आहे पण जिथं पाणी आहे तिथं काम सुरू आहे, हा शब्द तिने कळा आत्मपरीक्षण करावं. पश्चिम भागातून पाणी येत असताना पाईपलाईन पश्चिम भागातून येणार आहे, मल्हारला येणार आहे. मल्हारला आल्यानंतर परत पूर्व भागात दोन, एक मुचंडी मार्गे आणि एक आपल्या निगडी काराजंग ह्या पट्ट्यामध्ये पाईपलाईन जाणार आहे. आणि त्याच बाजूला काम सुरू आहे म्हणून बोलण्याची गरजच नाही ना. तुम्हाला पश्चिम भागातून पाईपलाईन आल्याशिवाय, मल्हारला आल्याशिवाय पूर्व भागात पाणी जाऊ शकत नाही. हे सुद्धा तुम्ही बालिशपणाचं वक्तव्य केलेलं आहे. तर आता आमदार साहेबांच्या प्रयत्नामुळे झालेलं आहे आणि जनतेलाही सुद्धा माहित आहे की बा आपण शब्द दिलेला आहे. अडीच वर्षानंतर आमदार विक्रमदादा म्हणताना जनता आता पाणीदार आमदार विक्रमदादा म्हणायला लागलेली आहे. याचा अर्थ सर्वसामान्य शेतकऱ्याला सुद्धा लक्षात आलं की बाबा पाणीदार आमदार हा सर्वसामान्यांनी शब्द दिलेला आहे, म्हणजे तुम्ही ते नाकारू शकत नाही. आता पहिलं आम्ही आमदार म्हणत होतो, आता काय म्हणते पाणीदार आमदार विक्रमदादा. हे केलेल्या कामाचं त्याचं त्यांना ते श्रेय मिळालं पाहिजे.
आणि आता ह्या लोकांनी आपल्याकडनं काय करता आलं नाही आणि जे करतात त्यांना सुद्धा करणाऱ्याचं सुद्धा हिरमोड करणं म्हणजे जे करताना करत असेल तर काय त्या व्यत्यय आला तर समोरचा करणाराही माणूस थोडा नाराज होत असतोय. जर ह्यांनी पण ह्यांना एवढी वेळ का आली होणार आंदोलन करण्याची? यांचं सरकार आहे, यांच्या सरकारमध्ये ना आंदोलन न करता तिथं जाऊन बसायला पाहिजे. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री तिथं बसायला पाहिजे, आम्हाला पाणी द्या म्हणून. इथं सत्तेत असणाऱ्यांनी आंदोलन करणं ही फार पहिली मूळ त्यांची चूक आहे. ठीक आहे, आम्ही विरोधक होतो, आम्ही सत्य आंदोलन केली, पण तुमचं सरकार असताना तुम्ही कशासाठी आंदोलन करताय? हा तुमचा आंदोलन हे फक्त नाटक आहे. हे नाटक यांनी बंद करावं. जत तालुक्याची जनता फार हुशार आहे आणि सुज्ञ आहे. जतचा पाण्याचा प्रश्न साठ सत्तर टक्के मिटतोय आणि तुरची विस्तारित योजनेला संघ संबंधित अधिकाऱ्याला मिटिंग घेऊन कुठं कुठं त्रुटी आहेत, गेल्या दोन तीन महिन्यापासून सलग चार वेळा मिटिंग झालेल्या आहेत गेस्ट हाऊसला, कुठं त्रुटी आहेत आणि हे पाईपलाईनद्वारे पाणी जात असताना सर्व गावातले जे तलाव आहेत त्या तलावामध्ये फिटिंग कुठला फिटिंग करायचे आहेत, कुठला तलाव बाकी आहे, इथनं सुरू आहे. तुम्ही मात्र रस्त्यापासून आंदोलन करताय, तुम्हाला तिची कुठे अभ्यास सुद्धा केला नाही. तर याच्या पुढच्या काळामध्ये हे सगळं यांनी नाटक बंद करावं. ज्यांनी काम केलंय त्यांनाच हे श्रेय मिळणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.